भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक दोन हजार चोवीसची आचारसंहिता डिक्लेअर केलेली आहे आणि त्याप्रमाणे आपला चाळीस लोकसभा इलेक्शनचा प्रोग्राम मी आपल्यासमोर सांगतो त्याच्यामध्ये इश्यू ऑफ नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच नॉमिनेशन बऱ्या होणार आहेशन एकोणीस चार दोन हजार चोवीस पासून आहेत स्क्रुटिन्यू ऑफ नॉमिनेशन वीस चार दोन हजार चोवीसला आहे बारा एप्रिलला आहे लास्ट डेट ऑफ फायनिंग नॉमिनेशन एकोणीस चारला आहे स्क्रुटिन्यू ऑफ नॉमिनेशन वीस चार ला आहे त्याच्यानंतर लास्ट डेट ऑफ वेड्रॉल बावीस चार दोन हजार चोवीसला आणि डेट ऑफ पोल सात पाच दोन हजार चोवीसला आणि काउंटिंग ऑफ कोल आहे चार जून दोन हजार चोवीस मी डेट ऑफ इलेक्शन शाल्डली कम्प्लिटेड ती अगदी सहा सहा दोन हजार चोवीस अशा प्रकारचा आजचा हा यावर्षीचा इले लोकसभा इलेक्शनचा कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे दोनशे बेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये मी ए आरोहून इथं कार्यभार सांभाळणार आहे लोकसभेसाठी ए आर होऊन कार्यभार सांभाळणार आहे याच्यामध्ये कलम आणि धाराशिव या तालुक्यातील मतदान केंद्र आहेत त्याच्यामध्ये धाराशिवमधील एकूण दोनशे तीन मतदान केंद्र सॉरी दोनशे सात मतदान केंद्र आणि कळमधील एकूण दोन दोनशे तीन मतदान केंद्र अशी चारशे दहा मतदान केंद्र असणार आहेत सध्या तिथल्याचे मतदार एकूण तीन लाख चौसष्ट हजार दोनशे एक मतदार असणार आहेत त्याच्यामध्ये पुरुष एक लाख ब्याण्णव हजार चव्वेचाळीस महिला मतदार एक लाख दोनशे एक मतदार आहेत आपल्याकडं त्याच्यामध्ये पुरुष एक लाख ब्याण्णव हजार चव्वेचाळीस मतदार पहिला मतदार एक लाख बहात्तर हजार एकशे एक्केचाळीस आणि इतर सोळा मतदार आहेत आता याच्यापैकी आपल्याकडं पी डब्ल्यू डी मतदार असणार आहेत ते चार हजार एकोण एकोणऐंशी मतदार आहेत आणि सिनियर सिटीजन आठ हजार एकशे सत्त्याण्णव मतदार आहेत असे एकूण तीन लाख चौसष्ट हजार दोनशे एक मतदार आता आहेत अजून आपलं पुनर्निवसेनाचा कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत काय आपले मतदार तेही तुम्हाला आम्ही राज्याला करू एकूण चारशे दहा मतदान केंद्रापैकी शहरी एकशे सहा मतदान केंद्र आहेत आणि ग्रामीण तीनशे चार केंद्र मतदान केंद्र आहेत आपल्याला सांगतो की तीनशे एक मतदान केंद्र त्या ठिकाणी एकच सॉरी पोलिस लोकेशन झाल्यानंतर आपल्याला टोटल स्टाफ लागणार आहे चारशे दहा मतदान केंद्रासाठी चारशे दहा मतदान केंद्र अध्यक्ष अधिकारी एक चारशे दहा मतदानाधिकारी दोन चारशे दहा अधिकारी तीन चारशे दहा राखीव एकशे चौसष्ट साधारणतः अठराशे चार आ, आता आमचं ट्रेनिंग मात्र आम्ही सत्तावीसशे घेत आहोत तर एकशे एकशे तीस टक्के जाहीर होतील त्यात झोनल ऑफिसर आपण त्रेचाळीस झोन आपण केलेले आहेत एवढ्या केंद्राचे आणि चार राखीव असे एकूण सत्तेचाळीस झोनल ऑफिसर आपण हे केलेलं आहे त्यांचं पहिलं ट्रेनिंग झालेलं आहे त्यांना झोन वाटून दिलेलं आहे त्यांचंही कार्य दोन दिवसांमध्ये उद्यापासून चालू होणार आहे त्याच्या संदर्भात आचारसंहितेच्या बाबतीत आचारसंहिता पथक आपण कार्यालयात केलेलं आहे धाराशिवचे व्हिडिओ आणि कयमचे व्हिडीओ आचारसंहिता पथकाचे प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर इतर अधिकारी कैम आणि नगरपालिका धाराशिव हे सुद्धा त्यांना सहाय्यक म्हणून अधिकारी नेमलेले आहेत त्याच्यासाठी एक आचारसंहिता पथकाखाली काही पदकं आहेत त्याच्यामध्ये एस टी व्हिडीओ सर्व टी ही आपण साधारणतः आता दोन फिव्ही टी विन टीम म्हणजे ज्या सभा घेतल्या जातात त्याच्यानंतर ती सीडी येते ती टीम टीम आपण दोन आहेत त्याच्यामध्ये एकूण आठ कर्मचारी नियुक्त केलेले आहेत एस एस टी म्हणजे जे तपासणी नाके असतात त्याची सर्व्हिलन्स टीम त्याची चोवीस पदकं आठ आठ स्पॉट आपल्या मतदार क्षेत्रामध्ये डिक्लेअर केलेले के आहेत अशी चोवीस चोवीस पदकं प्रत्येक पथकामध्ये दोन कर्मचारी प्लस पोलीस कर्मचारी असे इथे असणार आहेत आणि एफ एस टीम टाईम आहे

परत विम मॅनेजमेंट संदर्भात पथक तयार केलेलं आहे अशा प्रकारचे विविध पथक आपण तयार केलेली आहेत आजची ही आपली एक प्राथमिक पत्रकार परिषद आहे की जेणेकरून आपल्याला ह्या मतदारसंघाची थोडीफार दुसरी माहिती होणार आहे या देखील आपण आजची आप पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे प्रत्येक टप्प्याला आम्ही आपल्याला पाचारण करून आपल्याला जी काही इलेक्शन मशिनरी कार्यरत करणं काम करणार आहेत ते आम्ही त्या त्या टप्प्यावर आपल्याला अवगत करू आम्ही ट्रेनिंग ट्रेनिंग आपण तीन टप्प्यात ट्रेनिंग घेणार आहेत पहिलं ट्रेनिंग आपण यावेळेला नगरपालिकेच्या हॉलमध्ये पहिलं ट्रेनिंग असणार आहे त्याच्यामध्ये हॉलचं ट्रेनिंग म्हणजे टीच्या माध्यमातून ट्रेनिंग असणार आहे प्लस त्याच दिवशी त्या द्यूश स्टॅपचं आपण काही वर्ग घेणार आहेत त्या वर्गामध्ये सुद्धा त्यांचं ऑन ट्रेनिंग प्लस प्रॅक्टिकलमध्ये काही महत्त्वाचे जे आम्हाला फॉर्म फॉर्मॅट्स लागतात दोन त्याचं एक ट्रेनिंग पहिलं ट्रेनिंग असणार आहे दुसरं ट्रेनिंग जे आपण त्यांचं घेणार आहे त्याच्यानंतर तिसरे ट्रेनिंग आपण ज्यावेळेला डिस्पॅच आणि रिसिव्ह करतो त्या दिवशी ट्रेनिंग होणार आहे वेळेला डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर आपण आयटीआ प्रशिक्षण संस्था धाराशिव त्या ठिकाणी सेंटर करणार आहोत आणि टेम्पररी जी रूम असते याला तसं असतं की यू एम प्रिपरेशन झाले कमिशनिंग झाल्यानंतर दोन तीन दिवस जे टेम्पररी रूम आपल्याला करायची आहे ती रूम आपली आयला आपण करणार आहोत आणि परमनंट स्ट्रॉंगरूम असं आहे की ज्या दिवशी पोलिंग पार्टी वोटिंग झाल्यानंतर येतात त्या दिवशी त्या मशीन्स आपण परमनंट स्ट्रॉंगरूम रूम आपल्या पॉलिटेक्निक जे हे आहेत कॉलेज आहेत त्या ठिकाणी आपले परमनंट रूम होणार आहे अशा प्रकारे बाराडी म्हणजे ॲपसेंटी वोटर एक कन्सेप्ट आहे याच्यामध्ये चार प्रकारचे मतदार आहेत याच्यामध्ये जे डब्ल्यू डी वोटर्स म्हणजे जे अपंग मतदार आहेत त्यांना चाळीस टक्केच्या वर जे अपंगत्व प्राप्त आहेत असे मतदार आहेत त्याच्यानंतर एटी वरचे पंच्याऐंशी वर्षचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत असे मतदार आहेत त्याच्यानंतर ज्या कोविड नाईंटीन जे सफर असणारे ते मतदार आहेत आणि इशेन्शियल सर्व्हिसमध्ये असणारे मतदार असे चार प्रकारचे मतदार आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा आपण बाराडीची कक्षता आहे बाराडीचे आपण गेल्या आठवड्यामध्ये दोन्ही तालुक्यातील बी एल ओ यांची मीटिंग घेतलेली आहे त्यांना हे याद्या प्लस बाराडीचे फॉर्म दिलेले आहेत ते आता सर्व सर्व मतदार आहेत त्यांच्या घरी जाऊन म्हणजे पी डब्ल्यू डी आणि नागरिक सिनियर सिटीजन यांच्या घरी जाऊन त्यांना ते फॉर्म दिले जाणार आहेत आणि ते फॉर्म देऊन त्यांचे दे आपल्याला नॉमिनेशन ना। सुरुवात झाल्यानंतर पाच दिवसांचा आपल्याला ते फॉर्म भरून घेतले जाणार आहेत अशा प्रकारचे नवीन कन्सेप्ट आलेले आहे प्लस कोविड नाईन्टीन साठी आपल्याला नोरल ऑफिसर जिल्हा लेव्हलला नेला जाणार आहेत ते आपल्याला जिल्ह्यात जे कोविड सफर सफर सफरमध्ये जे रूम आहेत कोविड बाधित रूम आहेत त्याची माहिती दिली जाणार आहे त्यांचे आपण त्या फॉर्म त्यांच्यामार्फत भरून घेतले जाणार आहेत इशन सिव्हल मध्ये जे काही अधिकारी कर्मचारी काम करणार आहेत त्यांचा सुद्धा नोडल ऑफिसर जिल्हा लेवलला नेमला जाणार आहेत ते सुद्धा इशन सिल सर्व्हिसमध्ये जे काही लोक काम करतात डॉक्टर असतील काही ड्रायव्हर असतील कोण कोण लोक असतील त्याची यादी आपल्याला दिली जाणार आहेत त्यांना सुद्धा आपण बाराणी देणार आहे